Hindwi Swarajya News, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
पत्नीच्या प्रियकरानेच केला नवऱ्याचा खून. एम आय डी सी लातूर पोलिसांनी दोघांना चोवीस तासात केलं जेरबंद. रात्री दहा वाजेच्या सुमारास लातूर जिल्ह्यातील police station M I D C Latur मौजे चिंचोली राय शिवारात चिंचोली राय ते गंगापूर जाणाऱ्या रोडच्या बाजूच्या खड्ड्यात एक अनोळखी इसम मृत अवस्थेत मिळून आला असून एम आय डी सी पोलिसांनी मयत इसमाची ओळख पटवली असता सदरचा इसम हा आलमाला तांडा, तालुका औसा, जिल्हा लातूर येथील अजय नामदेव चव्हाण वय पंचवीस वर्ष असल्याचं समजलं. यावरून मैताच्या आईच्या तक्रारीवरून अज्ञात आरोपी विरोधात police station M I D C Latur येथे खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. Police station M I D C Latur police निरीक्षक साहेबराव नरवाडे यांच्या नेतृत्वात तपास पथक तयार करून त्यांनी अज्ञात आरोपीचा शोध घेण्याबाबत सखोल मार्गदर्शन करून सूचना देण्यात आल्या होत्या. सदर खुनाचा तपास पोलीस निरीक्षक साहेबराव नरवाडे यांच्या नेतृत्वात पोलीस उपनिरीक्षक श्रीकांत मोरे हे करत आहे. खुनाच्या तपासात पत्नीचा लग्नापूर्वीचा मित्र अनिल गोविंद जाधव राहणार चिंचोली राय तांडा व त्याच्या साथीदार सुनील संतोष पवार राहणार चिंचोली राय, तालुका औसा, जिल्हा लातूर यांच्या मदतीनं दोरीनं मैताचा गळा आवळून त्यास ठार केल्याचं कबूल केल्यानं दोन्ही आरोपींना अटक करून आज रोजी न्यायालयात हजर केला आहे. न्यायालयानं आरोपींना चार दिवस पोलीस कोठडी दिली असून सदरची कारवाई पोलीस अधीक्षक सोमया मुंडे, अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय देवरे व उपविभागीय पोलीस अधिकारी लातूर शहर भागवत फुंदे यांच्या मार्गदर्शनात police M I D C Latur police निरीक्षक साहेबराव नरवाडे यांच्या नेतृत्व पोलीस उपनिरीक्षक श्रीकांत मोरे, शिवाजी देवकते, भीमराव बल्लाळे, लक्ष्मीकांत देशमुख यांनी केला व आरोपीस चोवीस तासाच्या आत अटक करून जेरबंद केला आहे. प्रतिनिधी बाबाराम कदम सह मयुरी घोलप, हिंदवी स्वराज्य न्यूज, नांदेड.